दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पाच सप्टेंबर रोजी विक्रमगड तालुक्यातील खुडेद ग्रामपंचायतीमधील वैतागवाडी पेसा गावात रानभाजी महोत्सवाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या रानभाज्यांचे महत्त्व आणि त्यांचे आरोग्यदायी फायदे अधोरेखित करण्यात आले. निसर्ग संपन्न आदिवासी भागातील या भाज्या स्थानिकांच्या आहाराचा महत्त्वाचा भाग आहेत. या माध्यमातून पारंपरिक ज्ञान, औषधी गुणधर्म आणि स्थानिक संस्कृतीचे संवर्धन यावर भर देण्यात आला. कवळा, टाकळा, कुरडू, शेवग्याची पाने, आंबाडी, बाफळी, लोत, माठ, टेटू आणि खरशेंग अशा एकूण सव्वीस रानभाज्यांचे प्रदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमात नऊ महिलांनी स्वतःच्या शेतातून आणलेल्या भाज्यांचे प्रदर्शन केले. त्यापासून बनवलेले पदार्थ उपस्थितांना चाखायला मिळाले. महिलांनी स्टॉल्स लावून आपली कला आणि कौशल्य सादर केले. त्यामुळे महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळाले. हा उपक्रम रानभाज्यांचे महत्त्व सांगणारा असला तरी आदिवासी संस्कृती, निसर्ग आणि पारंपरिक जीवनशैलीचा संगम साधणारा ठरला. रानभाज्यांचे संवर्धन आणि पारंपरिक ज्ञान जतन करण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे असल्याचे वयम चळवळीच्या सहसंस्थापिका दीपालीताई गोगटे यांनी सांगितले. खुडेद गावचे सरपंच लहू नडगे, अंगणवाडी सेविका रेखाताई महाले, आशा सेविका संगीताताई मोरे, पेसा मोबिलायझर सुशीलाताई पाटारा, उमेदच्या सीआरपी कुंताताई हरपाले, कल्पनाताई पाटारा, अरुणाताई टोपले, राजश्रीताई राठोड, गीताताई हरपाले तसेच स्थानिक ग्रामस्थ, शाळकरी मुले आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून हरजीतजी सिंग, दीपकजी पवार, संदीपजी पाटील, कविताताई पाटील, राजेंद्र मोरे, डॉक्टर अनिताताई पाटील, धरतरी ग्रामोन्नती सेवा संस्थेचे संस्थापक मधुकरजी मालकरी, वनपाल हेमंतजी शिंदे, वनरक्षक प्रदीपजी भंडारी, तलाठी सुरजजी जाधव, महेश भोये तसेच केशव सृष्टीचे विस्तारक गणपत धांगडा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा निसर्ग, रानभाज्या आणि आदिवासी संस्कृतीच्या सन्मानाचा द्योतक ठरला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, इगतपुरी.